निवडणूक म्हटली की राजकीय वैर कटुता ही आलीच. मात्र Ambernathमध्ये दोन कट्टर प्रतिस्पर्धी बॅनरच्या निमित्तानं का होईना एकमेकांचे पक्के शेजारी झाल्याचं पाहायला मिळतंय. Ambernath विधानसभेत शिंदेंच्या शिवसेनेकडून विद्यमान आमदार डॉक्टर बालाजी किणीकर चौथ्यांदा निवडणूक लढवत आहेत, तर ठाकरेंच्या शिवसेनेकडून राजेश वानखेडे हे रिंगणात आहेत. त्यामुळे निवडणुकीत चांगली चुरस निर्माण झाली आहे. असं असलं तरी या दोन्ही उमेदवारांचे Ambernathच्या छत्रपती शिवाजी महाराज चौकात लागलेले बॅनर्स मात्र सगळ्यांचंच लक्ष वेधून घेत आहेत, कारण या दोघांनीही एकमेकांच्या अगदी शेजारीच आपापले बॅनर्स लावलेत. एका बॅनरवर काम केलंय भारी, आता पुढची तयारी अशी टॅगलाईन आहे, तर बाजूच्याच बॅनरवर परिवर्तन हा सृष्टीचा नियम आहे अशी टॅगलाईन वापरण्यात आली आहे. आता अंबरनाथकर किणीकरांना पुढची तयारी करण्यासाठी संधी देतात की वानखेडेंच्या रूपानं परिवर्तन घडवतात, हे जरी तेवीस तारखेला स्पष्ट होणार असलं तरी सध्या मात्र पक्के वैरी असूनही सख्खे शेजारी बनलेल्या या दोघांच्या बॅनरची चर्चा शहरात रंगली आहे. Ekmat news, Ambernath. Digital बातमीदारीच्या युगात अल्पावधीतच नावारूपाला आलेल्या आणि लाखो प्रेक्षकांच्या पसंतीस उतरलेल्या ekmat news चॅनलला Instagram आणि फेसबुकवर फॉलो करा, यूट्यूबवर सबस्क्राईब करा. ekmat न्यूजशी संपर्क साधण्यासाठी सहा तीन आठ चार शून्य चार शून्य चार शून्य चार या क्रमांकावर कॉल करा. बातमी म्हणजेच ekmat news.